पत्रकार बांधवांना अरे माझा नमस्कार चोडिस, चोडिस मी आदर्श मल्हार गोहित शर्मा कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष आबिलाल दादा देश सप्टेंबर पासून दोन हजार चोवीस चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस तीनशे चौतीस दिवस अठरा मी जिल्हा परिषद शाळेत प्रशिक्षण घेतलं वर्ग शिक्षक म्हणून तिसरी वर्ग सांभाळलं माझ्याकडे अनेक व्हिडिओ आहे आणि मुख्य अध्यापकांचा शैक्षिका आहे एवढंच काय वर्ग शिक्षक म्हणून माझं नाव इथं आहे मित्रांनो मला एकच म्हणायचं आहे की मी शासनाकडे अनेकदा करून जिल्हाधिकारीच्या मार्फत एवढंच काय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासोबत भेट देऊन केलेली आहे परंतु शासनाने आमच्याकडे आम्हाला पुढे नका असं देवेंद्र फडणवीस साहेब बोलले हो परंतु निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं तुम्हाला फरमान करू आम्हाला त्यांनी मानधन दिलेलं आहे दुसरी गोष्ट आम्हाला म्हणायचं असं आहे देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा चांगलं काम केलं तर तुम्हाला तिथंच प्रमाणन करू त्यांनी दिलेला शब्द आणि मंगलप्रभात साहेबांनी सुद्धा प्रमाणन करण्याची भाषण केली होती तो व्हिडिओ माझ्याकडे पुरावा म्हणून आहे मला एकच म्हणायचं आहे आपल्या राज्यामध्ये काँग्रेस शासनाने तर बारावी पदवीधर तरुणांना ता तांडावाडी वस्ती शाळेमध्ये प्रशिक्षण दिलं होतं त्या लोकांना पोस्टाद्वारे त्यांनी शिक्षण देऊन त्यांना जिल्हा परिषद शाळेमध्ये त्यांना कायम केलं त्यांना शिक्षक म्हणून रुजू दिलं प्रकारे आम्ही स्वतः जिल्हा परिषद शाळेत कामाला आहोत वर्ग चांगलं आहोत माझ्यासोबत डी एड बी एडच्या च्या माझ्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ आहेत मला शासनाला एक लाख चौतीस हजार बनवण्याच्या वतीने एक एकच विनंती करायची आहे की शासनाने आम्हाला कामगार कायद्यामध्ये सुद्धा आम्ही बसतोय कलम क्रमांक चौदा सोळा एकोणावीस एकोणावीस त्यानंतर एकवीस एकवीस ये तेवीस एकोणचाळीस आणि एकवेचाळीस या कायद्याच्या आधारावर समान संधी समान अधिकार या आधारावर एवढं बडजोपरी मजुरीविरुद्ध बंदी या आधारावर शासनाने आम्हाला नोकरी द्यावी आणि त्यांनी दिलेल्या शब्दाच्या आधारावर वस्ती शिक्षकांच्या आधारावर आम्हाला नोकरी द्यावी अन्यथा मी पंचवीस तारखेला पंचवीस ऑगस्ट रोजी तर मी माझ्या गावी सुत्रपाडा तालुका जिल्ह्यात येते येथे उपोषण करणार आहे या उपोषणाची शाळाने दखल घेतली नाही तर मी स्वतः आगला जेवढे उपोषण झाल्यानंतर दोन चार दिवसानंतर अन्न त्याग केलं दुसऱ्या दिवशी पाणी त्याग केलं तिसऱ्या दिवशी औषध औषधं घेणं मेडिकल त्याग केलं अशा माला जीवना म्हणजे मरणाच्या वाटेवर न बघता शाताने कामगार कायद्याच्या आधारावर हो। भारतीय राज्य घटना आपली माय आहे डॉक्टर बाबासाहेब आमचे बाप आहेत माझ्या माता म्हणजे जन्मताईने मला हा शब्द सांगितला आहे मला विश्वास आहे भारतीय राज्य घटनेवर हो। जर शासनाने दिलं नाही तर मला सर्वोच्च न्यायालयाचा आधार घ्यावा लागेल एवढंच बोलतो आणि इथंच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र आपण आमचा संदेश शासनापर्यंत पोहोचवणार एवढंच पत्रकार बाजूला विनंती करतो आणि इथंच